हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? आज मी खूप लवकर उठलेली, कारण पाच वाजता पहाटे पाणी आलेलं होतं आणि मला थोडंसं बाहेर पण जायचं होतं. तर बाहेर मी कुठे चालले तर लाडूच्या आत्यासोबत मी बाहेर चाललेली आहे तिच्या मेकअपसाठी. त्यांच्या कॉलेजमध्ये डेज वगैरे चालू झाले तर तिला मेकअप करायचा होता. लाडू, मी आणि आत्या आम्ही निघालो होतो मेकअप करण्यासाठी. आम्ही पोहोचलो होतो आमच्या डेस्टिनेशनला. तर आम्ही इथं आलेलो होतो, जे आमचे रिलेटिव्हच आहेत, तसे ते माझ्या नात्यातून सासूबाई लागतात. आणि ह्या माझा दीर आहे, सगळ्यात छोटा दीर. आणि हे लाडूचे अंकल आहेत. वाटत असेल तुम्हाला की दोघं सोबतचेच आहेत, हो ते दोघं सोबतचेच आहेत. लाडू थोडंसं मोठं आहे त्याच्या अंकलपेक्षा. तर आम्ही पोहोचलो होतो सकाळी आठ वाजताच. लाडूला पण अर्ध्या झोपेतून उठवलं आणि रेडी केली. पारूस आंघोळ आंघोळ वगैरे केली नाही त्याला, पारूसच घेऊन आले मी मेकअप वगैरे करून. तर आम्ही इथे पोहोचलो. पोहोचल्यानंतर त्यांनी आम्हाला पाणी वगैरे विचारलं, पण एवढ्या सकाळी पाणी प्यायची कुठे इच्छा होती. आणि चहा नको, कारण आता सध्या चहा बंद केलेला म्हणून त्यांना चहा पण नको बोलली मी. लाडूला आणि बेबीला चिप्स वगैरे दिले आणि त्यांना नादी लावत होती मी, कारण मला पण आत्तूच्या हेअरस्टाईल बनवायची होती. चला तर आता बघूया मेकअप कसा करता येते. तर तसं मी पण क्लासेस वगैरे माझे पण कंप्लीट झालेले, पण लाडूमुळे मी काही कंटिन्यू केलं नाही नंतर. तर आमच्या सासूबाईंनी बेबी सांभाळून कंटिन्यू केलेले. खूप छान मेकअप करतात त्या. तुमच्या पण ऑर्डर असेल तर द्या मला, मॅसेज वगैरे करा, मी त्यांना सांगून देईल. पण इकडं मेकअप चालू आहे आणि लहान लेकराला काही घेणं देणं नसतं तुम्ही काय करता काय ते, त्यांना फक्त टॉईज लागतात आणि एखादा छोटासा फ्रेंड भेटला की मस्त जमलं. लाडू आणि त्याचे काका खूप छान मस्ती करत होते आणि त्यांचं नाही. आणि तुम्हाला माहिती आहे का, हे फर्स्ट टाईमच भेटत आहे असं, तरी पण एकमेकांमध्ये खूप इन्व्हॉल्व झालेले. आणि लहान लेकराचं कसं असतं माहिती आहे का, दोघांना एकच टॉईज लागतं, एकाला एक आवडलं का त्याला पण दुसऱ्याला पण तेच पाहिजे असतं. आणि लाडूला ही जागा खूप आवडली, कारण खूप मस्त मोकळे, आमच्या रूमपेक्षा इथं मोठा स्पेस वगैरे आहे त्याला खेळण्यासाठी. बरं आहे, मस्त आहे. लेकरं असं थोडंसं बाहेर आल्यानंतर त्यांना पण छान वाटतं. आणि हे काहीतरी बटणं वगैरे दाबायचे त्यांचे चालू होते. मी वरतून त्यांना बोलत होते की शांत बसा शांत बसा, कारण मला भीती वाटत होती त्या एकामेकाचा हात बीत काही चेंगरायचा म्हणून. तर लाडूने आता ती गाडी सोडून दिली आणि आता तिथं छोटीशी स्कूटी आहे त्याच्यावर जाऊन बसणार आहे. तो तिथं बसला की त्याचे अंकल पण तिथं येतात बसायला. लहान लेकराचं असंच असतं. इकडे आत्ता मला आवाज देत होती लाडूची की आवर बहिणी म्हणून, तिला जायचं होतं कारण तिला लेट पण होत होतं थोडंसं, कॉलेजमध्ये तिचं अँकरिंग करणार होती म्हणून. आणि फायनली आमच्या आत्तू आता नवरीसारखी नटून बसली. लग्नापेक्षा पण आता छान दिसते ती. लग्नात खूप घाई करतात आपले लोक, तुम्हाला पण माहीतच असेल, सारखं चला चला आवरलं आवरलं का त्यांचं चालू राहतं. आणि ही तिची फ्रेंड आहे, तिने पण मेकअप केलेला. आणि बघा हे आमच्या मेकअप आर्टिस्ट आहेत, जाऊपर्यंत त्यांचा मेकअप चालत होता. आणि फायनली आमचं कंप्लीट झालं, आम्ही निघालो. आमचे दीर माझ्या मागं लागलेले होते, मला पण यायचे म्हणून त्याला मी थोडंसं चिडत होते चल चल म्हणून. आणि आम्ही आता घरी पोहोचलो आणि मी खूप थकलेले होते, त्याच्यामुळे लाडूला बोलले आजचे दिवस भाजी तूच बनव, कशाचं मी मजाक करते. आणि बघा किती छान मस्तपैकी कट करते. मला तर भीती वाटते लागायची, पण तसं तो खेळतो नेहमी, त्याला सवय आहे. तर त्या त्याच्या हातातून मी चाकू वगैरे घेतला. आणि बघा मम्मी थकलेली होती म्हणून मम्मीचा मूड फ्रेश करण्यासाठी लाडूला मम्माला एक पा दिली आणि त्याची अशी पा गोड गोड घेतल्यानंतर मग मी पण फ्रेश होते. आणि आजच्यासाठी एवढंच.